कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किल्ले रायगडावरती श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुणे स्थानिक उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसव्या पुण्यतिथी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून किल्ले रायगडावरती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. देशभरातून लाखो शिवभक्त या सोहळ्याला हजेरी लावत आहेत. दोन दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सकाळपासून शिवपुण्यतिथीच्या भावपूर्ण वातावरणात कार्यक्रमाला सुरुवात झाली असून तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी.
किल्ले रायगडावरती आज तीनशे पंचेचाळीसावी भावपूर्ण वातावरणामध्ये तिथी आता थोड्या दिवस थोड्याच टायमामध्ये सुरू होणार आहे, परंतु हजारोच्या संख्येने शिवभक्त या होळीच्या माळावरती हजर झालेले आहेत. शासनाकडनं सगळे कुठल्याही प्रकारचे कुठल्या राहिलेले म्हणजे कुठलीही सोय राहिलेली नाही, असं सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. काही ठिकाणी माझ्याबरोबर आत्ता जे शिव शिवभक्त आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊ. एक सांगा, शिवभक्त म्हणून तुम्ही आता रायगडवरती आलेले आहात, शिवभक्त म्हणून आज शिवपुण्यतिथी साजरी होत आहे, काय सांगाल?
किल्ले रायगडावरती आज या ठिकाणी शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रम या संपन्न होत आहे. देशाचे केंद्रीय मंत्री अमित शहा या ठिकाणी या कार्यक्रमाला हजर राहून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार आहेत. खरंच आमच्यासाठी सगळ्यांसाठी हा शिवभक्तांसाठी भाग्याचा दिवस आहे आणि आज या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं उत्तम अशी सगळी सर्व प्रकारच्या सुखसोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अगदी वैद्यकीय पासून त्या अगदी वाहन म्हणजे जरी इथं जरी वाहनाची व्यवस्था नसली तरी एस टी बसेस तिथे कोंझरपासून ठेवण्यात आलेल्या आहेत आणि सर्व शिवभक्तांना मोफत एस टीने या बसने येथे या ठिकाणी रायगडच्या प्रवेशद्वारापर्यंत सोडलं जात आहे. आणि सगळ्या प्रकारच्या चांगल्या सुखसोयी असल्यामुळे कुठल्याही प्रकारची शिवभक्तांची गैरसोय या ठिकाणी होताना दिसत नाहीये. खूप मोठ्या आनंदामध्ये आणि सगळ्या भक्तिभावामध्ये या ठिकाणी शिवभक्त आलेले आहेत. ज्या पद्धतीनं पंढरपूर आणि काशी विश्वेश्वर या ठिकाणी ज्या पद्धतीने भाविक जातात त्याच भावनेने या ठिकाणी शिवभक्त आलेले आहेत. महाडमधील देखील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे खरंच मी प्रशासनाचा या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांनी उत्तम या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिल्या.
मगाशी तुम्ही आता असंही बोललेत की महाडमधले जी शिवभक्त आहेत, परंतु खाली असलेली हिरकणीवाडी आहे, या हिरकणीवाडीच्या इथले जे ग्रामस्थ आहेत त्यांची काय ते हेळसांड होते किंवा त्यांना यायला जायला किंवा बाहेर सोडले जात नाही प्रशासनाकडे, पोलीस डिपार्टमेंट, काय सांगा?
कसं आहे, मला असं वाटतं की या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राजधानीमध्ये जेव्हा शिवभक्त येतात किंवा कुठलाही कार्यक्रम येतो तेव्हा नक्कीच इथल्या स्थानिकांचा थोडीशी गैरसोय होते. पण तीनशे पासष्ट दिवसामध्ये जे स्थानिकांना या ठिकाणी या किल्ले रायगडच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं त्यांना त्यांचा रोजगार उपलब्ध होतो, त्यांना आर्थिक फायदा होतो, त्याचा जर त्या दृष्टीने बघितलं तर आता एक दिवस जर त्यांनी थोडंसं यासाठी जर थोडीशी त्यांच्याकडे जर गैरसोय झाली तर त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले पाहिजे, एक शिवभक्त म्हणून आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सन्मान म्हणून.
आपण पाहिलं की शिवभक्तांचंही म्हणणं आहे की स्थानिक जे का आहेत किंवा स्थानिक जे नागरिक आहेत त्यांची हेळसांड होते, परंतु त्यांनी त्याप्रमाणे राहिलं पाहिजे किंवा त्या शासनाला मदत केली पाहिजे. उदय सावंत, माझे kokan, रायगड.